परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन आठ एप्रिल. कामक्रोध आवरता येणे शक्य आहे. आपण पाहतो की काही व्यक्तींना क्षुल्लक कारणावरून राग येतो आणि त्या क्रोधाविष्ट होतात. आपल्या स्वतःबाबत अंतर्मुख होऊन विचार केला तरी आपल्याला येणारा राग याच स्वरूपाचा असतो. परमार्थ मार्गाची वाटचाल करणाऱ्या साधकांना या क्रोधाची एक भीती वाटते. अंतर्मुख होऊन येणाऱ्या क्रोधाचे मूळ शोधायला गेले तर ते नेमके सापडत नाही. बऱ्याच वेळेला आपल्या नोकरी व्यवसायाचे स्वरूप, आजूबाजूची परिस्थिती किंवा व्यक्ती त्याला कारण असाव्यात असे वाटते. परंतु मनाविरुद्ध घटना घडणे यामध्ये राग येण्याचे बीज असते. मनाविरुद्ध घटना घडण्याचे मूळ विश्लेषण केले तर परिस्थिती संबंधी आपल्याच कामना आहेत असे लक्षात येते. शास्त्रांनी कामाबरोबर क्रोध हा अवश्यंभावी सांगितला आहे. काम येतो तिथे क्रोध येतोच. फक्त आपल्याला कोणत्या कामनेमुळे मी रागावलो हे आयडेंटिफाय झालेले नसते. मनाविरुद्ध घडलेली गोष्ट ही कामनेला बसलेला धक्का अशी घटना असते. आपण स्वतःला विशेष वेगळे समजत असू तर तिथे आपला अपेक्षाभंग होतो. अपेक्षा ठेवल्या की भंग ठरलेला. मी देह ही मूळ भावना सगळ्या अपेक्षाभंगांच्या बुडाशी आहे. माझ्या मनाविरुद्ध झाले असे वाटणे देखील मी देह मनबुद्धी आहे या भावनेमुळेच निर्माण होते. मानसशास्त्रीयदृष्ट्या क्रोध हा न्यूनगंडामुळेही निर्माण होतो. आपल्यापाशी काही गोष्टी नाहीत किंवा कमी आहेत किंवा व्हायच्या राहिल्या आहेत अशा न्यूनगंडापोटी व्यक्ती आतून अस्वस्थ असते आणि मग त्यामुळे बाहेर राग प्रगट करते. अर्थात हे वर्तन देखील देहबुद्धी बळकट असल्याचेच लक्षण आहे. मात्र जो नेहमीच आपण देहमनबुद्धीपासून वेगळे आहोत अशा चिंतनामध्ये राहतो, त्यासाठी सजगतेने सत्संगती धरतो, ध्याननामादी सर्व साधना सांभाळतो, तो हळूहळू आतून शांत होतो. त्याच्या दृष्टीने फारशा कामना नसतातच. देहमनबुद्धीचे जीवन विशेष अपेक्षा न ठेवता तो जगत असतो.
आपण निसर्गात पाहिले तर वेगवेगळ्या उंचीची, वेगवेगळ्या प्रकारची अनेक जातींची झाडे आनंदाने डोलत आहेत असे दिसते. ती स्वतःच्या आत्मविश्वासात स्वरूपाच्या ठिकाणी असतात. इतरांशी तुलना न करता आपण जसे आहोत तसे आहोत या भावामध्ये ती राहतात. त्याप्रमाणे आपण जिथे कुठे आहोत तिथे जसे आहोत तसे समाधानाने असावे. आहे तितुके देवाचे ऐसे वर्तणे निश्चयाचे. प्रयत्न केल्यानंतर जी काही परिस्थिती प्राप्त होईल ती स्वीकारावी. देवानेच मला त्याच्या इच्छेनुसार ठेवले आहे असा भाव आपण ठेवावा, म्हणजे मग संतापाचा, न्यूनगंडाचा प्रश्नच येत नाही. कामक्रोधांना आवरण्यासाठी भगवंतांनी भगवद्गीतेत तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी दोन उपाय सांगितले आहेत. भगवंत म्हणतात, तस्मात् त्वमिंद्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ. निश्चयपूर्वक आपल्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. इंद्रियांमध्ये मन आलेच. दुसरा उपाय म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाला जाणून घेणे. आपण या कामक्रोधांपासून वेगळे मुळातच आत्मरूप आहोत हा भाव अंतरात दृढ करीत राहणे. सत्संगतीने, साधनेने हा बोध पक्का करीत असताना विकार आणि विचारांपासून अलिप्तता, इंद्रिय नियमन, आपल्या वाट्याला आलेल्या परिस्थितीचा सहज स्वीकार हे सर्व सोपे होते. परिणामतः कामक्रोधांवर विजय मिळवणे साधकाला अवघड जात नाही. सद्गुरुकृपेने आपल्याला अशी कामक्रोध विरहित शांत निरामय स्थिती प्राप्त करून घ्यायची आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.